गजर किर्तनाचा.
जालना.
आई वडील?
नाही.
तू?
कोरेगाव सातार.
याला ओळखला का? हा कर्नाटकचा आहे.
कर्नाटक.
आई वडील?
नाही.
मी फक्त आई वडील नसलेलीच मुलं घेतो. माऊली महाराजांनी तुम्हाला बराच माझा परिचय करून दिलाय, पण याच मुलांना मी सांभाळतो. आपल्या आश्रमात मृत सर्टिफिकेट दाखवूनच ऍडमिशन घेतलं जातं. आई वडील नसलेल्या मुलांनाच मी सांभाळतो. ही जी लेकरं दिसतात ना, आई वडील नसलेली आहेत. मी नसरापूरला सांभाळत असतो. येत जा, तुमच्या गावाने आजपर्यंत खूप सहकार्य केलंय. सप्त्यालाही माझ्या कितीतरी माता माऊल्या सप्त्याला येत होत्या. असंच प्रेम राहू द्या. काही तुमच्याकडून अपेक्षा नाही. मी फक्त प्रेमच मागतो. मला काय कमवायचं नाही आयुष्यभर. मी माझं संपूर्ण जीवन या मुलांसाठी लग्न न करता, मी विचार केला लग्न केलं तर मी फक्त माझ्या बायकोचा, माझ्या मुलाबाळांचा विचार करेल, या मुलांकडे दुर्लक्ष होईल. माझ्याकडे दोनच मुलं आली होती त्यावेळेला, पण आता 52 मुलं झाल्यात. त्यांच्यासाठी माझं संपूर्ण आयुष्य लग्न न करता मी संपूर्ण आयुष्य दिलेलं आहे. असंच माझ्यावर लक्ष राहू द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. माऊली महाराजांनी सगळा परिचय दिलेलाच आहे. तुमचा वाढदिवस इथं तिथं करण्यापेक्षा अनाथ आश्रमामध्ये येऊन करत जा, तुम्हाला समाधान लाभल आणि आमच्याही एक दिवसाच्या अन्नदानाची सोय होईल. अन्नदान देत जा, आपापल्या परीने सहकार्य करत जा, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझ्या रांजाच्या तरुणांना पुन्हा एकदा धन्यवाद. अरे गावं अनेक पाहिली, पण माझ्या रांजासारखं गाव सगळं एकजुटीने माझे तरुण या ठिकाणी बसलेत. माझ्या तरुणांसाठी सगळ्या माता माऊलींनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पुन्हा एकदा अंतकरणातून धन्यवाद. सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय.
गजर किर्तनाचा.